नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बनवणार आहे डोशासोबत किंवा अप्प्यांसोबत खाल्ली जाणारी कोकोनट चटणी किंवा खोबऱ्याची चटणी. तर त्यासाठी मी इथे एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे मंडळी आणि त्यानंतर एक वाटी शेंगदाणेसुद्धा घेतलेले आहे, कारण की शेंगदाण्याने खूप छान अशी टेस्ट येते आणि खूपच मस्त लागते. शेंगदाणे हे तुम्ही छान असे हलकेसे भाजून घ्या आणि त्यानंतर मी इथे तीन चार मिरच्यासुद्धा घेतलेल्या आहे, थोडासा पुदिना घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे. तुम्ही नक्की हे साहित्य पूर्ण ॲड करा, खूप छान अशी टे-, चटणी लागते आणि टेस्ट विचारूच नका, खूपच मस्त लागते. तर म्हणून मंडळी तुम्हाला हे सगळं साहित्य घ्यायचं आहे आणि एका मिक्सरच्या भांड्यात पूर्ण टाकून द्यायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं पाणी टाकून, अर्धा ग्लासही कमी पाणी टाकून आपल्याला याला मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. तर बघू शकता मंडळी, मी थोडंसं इथे पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला आता मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. तर मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर तुम्ही बघू शकता मंडळी, असं पेस्ट करायचं आहे आपल्याला, अ, जाळं ठेवायचं नाही आहे, पूर्णपणे बारीक करायचं आहे. बारीक केल्यानंतर आता आपण याला एका भांड्यात काढून घेऊ आणि त्यानंतर त्याचा तडका तयार करू, कारण की मंडळी तडक्याशिवाय ही चटणी अधुरी आहे. कारण की मंडळी, अ, अ, तडका टाकल्यानंतर खूप मस्त टेस्ट येते आणि मोहरी वगैरे टाकल्यानंतर तर विचारूच नका, खूप छान टेस्ट येते, त्यामुळे आपल्याला टाकून घ्यायची आहे. तर मिक्सरच्या भांड्याला थोडंसं पेस्ट लागून होतं, त्यामुळे मी त्यामध्ये पाणी टाकलं आणि तेच पाणी मी चटणीमध्ये ॲड केलं, कारण की माझी चटणी थोडीशी घट्ट झालेली होती. तुम्हाला घट्ट वाटत असेल तर तुम्ही घट्टच ठेवा, अ, पण मी तर इथे थोडंसं पतलं केलेलं आहे, कारण की पतली थोडीशी छान लागते. तर बघा मंडळी, आता मी इथे तेल टाकणार आणि तेलामध्ये मोहरी टाकून घेणार. सर्वात आधी तर मोहरी टाकणार, कारण की मोहरीनेच खूप मस्त टेस्ट येते आपल्या चटणीला. तर इथे मोहरी टाकायची आहे. मोहरी झाल्यानंतर आपल्याला थोडंसं जिरंसुद्धा टाकून घ्यायचं आहे. तर त्यानंतर मी इथे जिरं टाकलं आणि त्यानंतर थोडासा कढीपत्तासुद्धा टाकून द्या, कारण की कढीपत्त्याने खूप मस्त कलर दिसतो आपल्या चटणीचा. तर बघा मंडळी, मी कढीपत्तासुद्धा टाकलेला आहे आणि आता मी थोडंसं मीठ टाकणार, कारण की मी पेस्टमध्ये मीठ टाकलेलं नाही आहे, जेव्हा मिक्सरमधून काढलं तेव्हा पेस्ट टाकलं नव्हतं, म्हणून आता, अ, अ, इथे मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे आणि दोन फुलाच्या मिरच्यासुद्धा टाकलेल्या आहे. तर बघा मंडळी, आपला आता तडका बनून तयार आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. हा व्हिडिओ ज्यांना गरज आहे त्यांना शेअर करा आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवड आवडत असेल तर सबस्क्राईब करा, नाही तर सबस्क्राईब नाही केलं तरी चालेल. तर बघा मंडळी, इथे मी आता तडकासुद्धा टाकून घेतलेला आहे आपल्या चटणीवर आणि तुम्ही बघू शकता किती छान आणि सुंदर कलर आलेला आहे या चटणीला. आता आपण छान असं मिक्स करून घेऊया. मी एक छोटासा हा व्हिडिओ काढला होता आणि त्यानंतर मी मिक्स केलं. बघा आता इथे मी मिक्स करत आहे मंडळी, कारण की मिक्स केल्यानंतरच आपलं जे मीठ टाकलेलं आहे आपण आणि पूर्ण जे आपण तडका दिलेला आहे तो पूर्ण असा मिक्स झाला पाहिजे. तर बघा मंडळी, आपलं जे आहे ते मस्त असं बनून आहे चटणी आणि खूप छान अशी टेस्ट लागते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा अशा प्रकारे आणि मला नक्की ट्राय केल्यानंतर मला कमेंट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी यू.